दोन घडीचं सुख, समाधान, उत्साह. श्रवणयंत्र प्रतापराव आज खूप खुश होते. डोळे मिटून मस्त आराम खुर्चीवर विसावले होते आणि त्यांच्या आठवणीचं गाणं रेडिओवरती ऐकत होते. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरो से भी मिलती है रोशनी. गाणं ऐकत ऐकत हळूच त्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी तरळलं आणि ते उठून वसूच्या फोटोसमोर जाऊन उभे राहिले होते. उशिरापर्यंत वसूच्या चेहऱ्याकडे टक लावून पाहत ते मनातल्या मनातच तिला सांगत होते की आपला मुलगा आणि सून हे गुणी आहेत. इतक्यात उघड्या खिडकीतून एक चिमणी घरामध्ये आली आणि तिच्या पंखाच्या फडफडाटामुळे त्यांची तंद्री भंगली. मग काय, ते पळाले तिच्या पाठीमागे, तिच्या पंखाचा फडफडाट ऐकण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल की हे काय नवीनच? अहो, ते जेव्हा हॉस्पिटलमधून आलेत ना, असंच करत आहेत. पाखरांची किलबिलाट, वाहणाऱ्या वाऱ्यांचा सुळसुळाट, घड्याळांची टिकटिक, पाण्याचा खळखळाट, कुकरच्या शिटीचा आवाज हे सारे वेगवेगळे आवाज ते कानामध्ये साठवून घेत होते. कारण ही तसंच होतं ना. आज त्यांना श्रवणयंत्र बसवण्यामध्ये आलं होतं. गेल्या वर्षभरापासून त्यांना हळूहळू ऐकू यायचं कमी झालं होतं. पण काही दिवसापूर्वी तर पूर्णच ऐकू यायचं बंद झालं होतं. बरेच दिवसापासून त्यांनी कुठला आवाजच ऐकलेला नव्हता. आज त्यांच्या सुनेने मोठ्या कौतुकाने त्यांना हे श्रवणयंत्र बसवून दिलेलं होतं आणि म्हणूनच मगाशी इतकं भावविवश होऊन वसूजवळ आपल्या मुलांचं गुणी असल्याचं ग्वाही ते देत होते. वसू देवाघरी गेल्यानंतर प्रतापराव हे खूप खचले होते. सुहास आणि रेवती यांनी घेतलेली काळजी, नातीचं प्रेम या सगळ्यात वसू गेल्याचं दुःख मागे पडत गेलं होतं आणि त्यांनी स्वतःला सावरलं. रेवती प्रतापरावाची सून नोकरी करायची. ते तिला घरकामामध्ये मदत करायचे. ती ऑफिसमधून घरी येईपर्यंत ते डाळभाताचं कुकर लावायचे, नातीला शाळेमध्ये सोडायचे, बाजारातून भाजीपाला आणायचे. त्यांना शक्य तितकी मदत ते रेवतीला करायचे. त्यांनाही या सगळ्यात एक प्रकारचा आनंदच भेटत होता. कारण आपण कोणावर अवलंबून नाही याचं समाधानही भेटत होतं. यामुळे त्यांचा स्वाभिमानही जपला जात होता. आपले हातपाय चालत आहेत तोपर्यंत काम करत राहायचं, आपल्यामुळे कुणाला त्रास होता कामा नये असं त्यांचं ठाम मत होतं. त्यामुळे ते पडेल ते काम करत होते. सगळं कसं छान चाललेलं होतं. पण मागील एका वर्षापासून त्यांना हळूहळू कमी ऐकू येऊ लागलं आणि त्यामुळे त्यांना खूप त्रास होऊ लागला. घरातल्या कामामध्ये हातभार लावायचे, त्यामध्ये व्यत्यय येऊ लागला. मुलगा आणि सून ऑफिसला गेल्यावर ते दिवसभर एकटेच घरी असायचे. एक दिवस गॅस सिलेंडरवाला येऊन बेल वाजवून गेला तरी कुरिअरवाला आला. एक दिवस तर भाताचे कुकर लावून ते विसरून गेले की त्यांना कुकरची शिट्टी देखील ऐकू आलेली नाही आणि ते तसेच बाहेर निघून गेले. रेवती घरी आली तर फक्त कुकरचा स्फोट होणं बाकी राहिलं होतं. असे छोटे छोटे अपघात होतात आणि ते टळले होते. म्हणूनच आज त्यांना हे श्रवणयंत्र बसवण्यामध्ये आले होते आणि आज ते खूप खुश होते. त्यांची अवस्था एखाद्या लहान बाळाप्रमाणे झालेली होती. आवाज तेच होते, पण खूप दिवसानंतर ऐकल्यामुळे एक एक आवाज जे अगदी मनामध्ये साठवत होते. त्यांचा उत्साह असा अगदी ओसाडून वाहत होता. याच उत्साहाच्या भरामध्ये 2-3 महिने कसे निघून गेले काही कळालंच नाही. हळूहळू त्यांना जाणवू लागले की मधुर आवाजाच्या दुनियेमध्ये भांड्याच्या खडखडाटाचा आवाज देखील येऊ लागला आहे. अहो, आता घर म्हटले की भांड्याला भांडं लागणारच ना. थोडक्यात काय तर घरामध्ये सुहास आणि रेवतींचे वाद सुरू झाले होते. सुरुवातीला दोघा नवरा बायकोतले वाद समजून त्यांनी दुर्लक्ष केलं, पण नंतर दुर्लक्षही करता येईना. भांडण सुरू झाले की ते हळूहळू उग्र रूप धारण करू लागले आणि मग बाहेरपर्यंत ऐकू यायचं. सुहास मोठ्या आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला होता. घर विकत घेताना रेवतीने खूपदा सुचवलं होतं की घरासाठी आपण बँकेतून लोन घेऊयामध्ये. यात सुहासने व्याजदर कमी पडेल म्हणून कुठल्यातरी खाजगी संस्थेतून पैसे उचलले होते आणि आता अचानक त्या संस्थेने पैसे परतीसाठी तगादा लावलेला होता. त्यामुळे तो आता अडचणीमध्ये सापडला होता आणि याच टेन्शनमध्ये दोघांचे रोज खटके उडायचे. प्रतापरावही बैचेन राहू लागले. एका हसत्या खेळत्या घराला कुणाच्या नजर लागली असेल कुणास ठाऊक. एका रात्री असाच दोघांचा वाद सुरू झाला होता आणि हळूहळू ते वाद विकोपाला गेला होता. सुहास रागारागात काही असंबद्ध बोलत होता. बाबांना आईच्या उपचारासाठी इतके पैसे खर्च करण्याची काय गरज होती? ती जास्त दिवस तर जगणार नाही. जास्तीत जास्त एक महिन्याची सोबती आहे. कॅन्सरचे पेशंट जास्त दिवस जगत नाही हे माहिती असताना देखील गावाकडील घर, जमीन विकून तिच्या उपचारावर इतके पैसे का खर्च केलेत बाबांनी? ते पैसे आता आपल्या उपयोगाला आले असते ना? अजूनही बरंच काही. अरे काय बोलतोयस तू हे? सुहास, बोलताना थोडा विचार कर. चूक आपली आहे. आपण चुकीचा निर्णय घेतला. या सगळ्यामध्ये बाबा कुठे आले? उगीच काहीही बोलू नकोस. रेवती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. पण सुहास हा कधीच ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हता. त्यांची बडबड चालूच होती.
प्रतापरावांनी इतकंच ऐकलं आणि ते मटकन खाली बसले. जणू त्यांच्या पायाखालील अवसानच गळालेलं होतं. खूप उशिरा ते उगीचच शून्यामध्ये नजर लावून बसले होते. थोड्या वेळाने उठले आणि हळूच लटपटत वसूच्या फोटोजवळ गेले आणि रडत रडत कानातील श्रवणयंत्र काढून तोडून फेकून दिलं. दोन घडीचं मिळालेलं सुख मनामध्ये साठवून ते निराशेच्या गर्तेमध्ये हरवून गेले होते. अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.